हाय फ्रेंड, नमस्कार. आज मी तुम्हाला एकदम स्वादिष्ट, रुचकर आणि झटपट बनणारी एक वेगळी रेसिपी दाखवते. या रेसिपीला काही जण काकडीचे वडे बोलतात तर काही जण काकडीचे घारे बोलतात. ही रेसिपी मी माझ्या आईकडून शिकले. तर चला तर मग ही रेसिपी आज आपण बनवूया. मी ही पहिल्यांदा बनवणार आहे. जर काय चुकलं तर माफ करा. चला तर मग रेसिपी बघूया.
इथे गावठी काकडी घेतलेली आहे मी, सोबतच इथे रवा घेतलेला आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, खोबऱ्याचा किस घेतला आहे मी ते, आणि गोडीसाठी ते गूळ घेतलेला आहे, सोबतच वेलची पावडर घेतले. काकडीचा पुढचा देठ कापून घ्या आणि त्याची सालं नीट काढून घ्या, जेणेकरून ते कचकचीत लागणार नाही. काकडीचा जो मागचा देठ आहे तो किसताना हातात राहू द्यायचा आहे आपल्याला. आणि ही काकडी आता छान अशी किसून घ्या किसणीवरती. हे बघा, छान किसून घ्या. इथे आता तयार झालेला आहे आपला किस. इथे आता मी हे भांडं गरम करायला ठेवते. गरम झाल्याच्या नंतर यामध्ये मी किस केलेला आहे तो टाकत आहे. पाणी पण घ्यायचं आहे तुम्हाला, हे बघा. आणि हे व्यवस्थित शिजेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. छान असं मऊसूत शिजून द्यायचं आहे. त्यानंतर इथे गोडीसाठी गूळ टाकायचा आहे. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही इथे टाका. हे बघा. आणि आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्या. छान असं गूळ पूर्णपणे वितळून द्यायचा आहे. थोडंसं पाणी होईल ह्याच्यामध्ये. छान असा मिक्स करून घ्या. आणि इथे मी आता रवा टाकलेला आहे घट्टपणा येण्यासाठी. रवासुद्धा छान असा मिक्स करून घ्या त्याच्यामध्ये, ते घट्ट होईल, हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होईल ते. हे बघा, आता इथे तयार झालेलं आहे हे घट्टसर मिश्रण आपलं. हे व्यवस्थित हलवून घ्या. आता हे रेस्ट करण्यासाठी मी एका भांड्यामध्ये घेते. छान असं त्याला मळून घ्या परत एकदा. हे बघा, आणि त्याला थंड करून द्या. थंड झाल्याच्या नंतर इथे मी मीठ टाकते, थोडंसं चवीनुसार इथे मीठ घेतलेलं आहे मी. हे बघा. आणि मीठ झाल्याच्या नंतर इथे मी गव्हाचं पीठ घेते आणि सोबतच तांदूळाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. हे बघा, त्याच्यावरती थोडीशी अशी चवीनुसार चवीसाठी घेतली आहे मी इथे वेलचीची पावडर, ती घाला. आणि यानंतर जो खोबऱ्याचा किस होता तो घेतलेला आहे. हे बघा, आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्या. छान असं मळून घ्या हे. हे बघा, छान मळा. हे आता हे आता सगळं मिक्स करून झालेलं आहे. हे आता मी रेस्ट करायला ठेवते. इथे एका साईडला मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, ते आता गरम झालेलं आहे. एका बाजूला मी हे वडे थापून घेते व्यवस्थित. तुम्ही इथे प्लास्टिकची पिशवी घ्या किंवा तेलाची पिशवी घ्या, दुधाची पिशवी घ्या आणि त्याच्यावरती ते थापा, जेणेकरून ते झटपट असे निघतील, खाली चिकटणार नाही. हे बघा, हा दुसरा वडा मी करून दाखवते. त्याला आकार व्यवस्थित द्या, छान असा गोल.
इथे आपला आता वडा तळून तयार आहे. हे बघा, उलटा पालटा त्याला थोडंसं फिरवा, छान असा ब्राऊन रंग येऊ द्या त्याला. हा बघा, आता आपला वडा तयार आहे, चांगला फुलला आहे सुद्धा. हा दुसरा वडा मी आता तेलामध्ये सोडते आणि इथे एक अजून एक थापायला घेते तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा, आणि हा वडा व्यवस्थित काढून घ्या नीट असा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा घरी, तुम्हाला नक्की आवडेल. हे सगळं मी माझ्या आईकडून शिकले. ती आता थोडी आजारी असते त्यामुळे ती बनवत नाही या सगळ्या रेसिपी, पण आज तिची रेसिपी मी पहिल्यांदा ट्राय करून दाखवले तुम्हाला.
तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवून खा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.